महिना शुभ योगांचा तरी कर्मात संघर्षाचा. अनुभव हाच सर्वोत्तम गुरु असतो. अनुभवातून आपल्याला जे काही शिकायला मिळतं ते इतर कुणीही शिकवू शकत नाही. त्या बळावर आपण आपल्या आयुष्याचा दर्जा सुधारू शकतो. ही बाब कन्या राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मार्च दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण कन्या राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. कन्या राशीचे स्वामी बुधदेव या महिन्यात नीचीचे झाले असून ते तुमच्या सप्तम स्थानातून प्रवास करीत आहे. हे बुधदेव तुम्हाला विविध प्रकारचे अनुभव देऊ शकतात. ते अनुभव तुम्हाला पूर्णपणे बदलवू शकतात. तुमचे राशी स्वामी नीचीचे झालेले असले तरी भाग्येश शुक्रदेवांद्वारे त्यांचा नीचभंग होत आहे. अनेक वेळा अनेक संकटं येतील, त्याचा तुमच्या व्यक्तिमत्वावर प्रभाव पडेल, परंतु भाग्याने तुम्ही त्यातून देखील योग्य पद्धतीने अनुभव घेऊन पुढील वाटचालीस सुरुवात कराल. थोडक्यात या काळात तुम्हाला विविध अनुभव प्राप्त होणार आहे, ज्यामुळे तुमचं व्यक्तिमत्व कणखर प्रगल्भ होईल. या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शुक्रदेव या काळात उच्चीचे झालेले आहेत. सगळ्यात महत्त्वपूर्ण बाब म्हणजे ते तुमच्या व्यवसायाच्या स्थानात उच्चीचे झालेले आहे, ज्यामुळे व्यवसायातून धनलाभ होणं, धनसंचय होणं यासारखे शुभ प्रभाव ते तुम्हाला देणार आहेत. याशिवाय कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, कौटुंबिक सौख्यात वृद्धी होणं, तुमची वाणी अधिक समृद्ध होणं यासारखे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होणार आहे. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. मंगळदेव या काळात शत्रू राशीत तुमच्या दशम स्थानातून प्रवास करीत आहेत. तुम्ही अनेक परिश्रम कराल, विविध पद्धतीने कार्यरत राहाल आणि त्याचा तुम्हाला अत्यंत थकवा जाणवेल.
ज्यामुळे नैराश्य निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून याबाबत स्वतःची योग्य ती काळजी घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे चतुर्थेश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहे, ज्यामुळे वास्तूतून भाग्याने धनलाभ, वाहनातून प्रवास असे शुभ प्रभाव तुमच्यासाठी निर्माण होतील. गुरुदेव हे पत्रिकेतील सर्वात शुभ ग्रह मानले जातात. विशेष बाब म्हणजे या मार्च महिन्यात गुरुदेवांच्या मीन राशीत अनेक ग्रह विराजमान असून गुरुदेव स्वतः देखील तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहे, ज्याचा शुभ प्रभाव कन्या जातकांना नक्कीच प्राप्त होईल. म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता या सर्व दृष्टीने कन्या जातकांसाठी हा काळ अभ्यासात थोडा आळसाचा, थोडासा विलंब करणारा राहील. खरं सांगायचं तर अभ्यासात सातत्य राखणं अत्यंत आवश्यक असतं, तेव्हाच तुम्हाला अपेक्षित यश प्राप्त होऊ शकतं. मात्र या काळात तुम्ही अभ्यासामध्ये थोडासा आळस करू शकतात, त्यामुळे तुम्ही आपल्या इच्छाशक्तीने अभ्यासात सातत्य ठेवण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून तुमची प्रगती सातत्याने सुरू राहील. संतती तुमच्या बोलण्याकडे थोडं दुर्लक्ष करेल, मात्र तुम्ही शांतता ठेवावी. हा काळ देखील बदलेल. थोड्या दिवसांनी तुम्ही आपल्या संततीसोबत एखाद्या विषयावर चर्चा नक्कीच करू शकतात, मात्र आत्ता त्यांच्याकडे दुर्लक्ष करावं हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देणार आहेत. विवाह इच्छुक वधूवरांचे विवाह जुळून येण्याचे योग आहेत, किंबहुना प्रत्यक्ष विवाह संपन्न होण्याचे देखील योग आहे, म्हणून त्या दृष्टीने प्रयत्न करावे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा म्हणता येईल. त्यामुळे या काळात तुम्ही आपल्या आरोग्याची काळजी घ्या. आरोग्याची काळजी घेणं, योग, प्राणायाम, मॉर्निंग वॉक यासारख्या चांगल्या गोष्टीची सवय लावून घेणं, शत्रूंकडे दुर्लक्ष करणं, बोलणाऱ्यांकडे दुर्लक्ष करणं हे या महिन्यातील तुमचं मुख्य ध्येय असलं पाहिजे. टीका करणारे टीका करत असतात, आपण ते ऐकू नये आणि त्यांना जास्त गांभीर्याने घेऊ नये, ते तुमच्यासाठी अधिक उत्तम ठरेल, ही बाब लक्षात घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या कन्या जातकांसाठी हा काळ प्रगतीचा, तर व्यावसायिक जातकांसाठी हा काळ मोठ्या भाग्याचा म्हणता येईल. इथे देखील एक गंमत घडत आहे की भाग्याचा कालखंड असताना, आर्थिक लाभ होत असताना तुमची मानसिक शांतता मात्र कुठेतरी हरवेल. अतिरिक्त परिश्रम आणि अतिरिक्त अस्वस्थता हे दोन विषय तुमच्या बाबतीत घडून येणार आहे, म्हणून त्या दृष्टीने स्वतःची योग्य ती काळजी घ्यायला हवी.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झाले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास सर्व ग्रहांमध्ये सर्वात शुभ ग्रह, सर्वात जास्त देणारा ग्रह म्हणजे गुरुदेव होय. असे गुरुदेव तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहे. त्यामुळे हा काळ तुमच्यासाठी अत्यंत भाग्यवर्धक राहील. तसंच तुमच्या सप्तम स्थानात शुक्रदेवांनी मालव्य राजयोग निर्माण केलेला आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत महत्त्वाचा राजयोग मानला जातो. या राजयोगामुळे तुमच्यासाठी वास्तुयोग, वाहनयोग, पैसा, समृद्धी अशा सर्व गोष्टी निर्माण होणार आहेत. अशा प्रकारे हा महिना तुमच्यासाठी अनेक शुभ संकेतांनी भरला आहे आणि त्यापासून तुम्हाला शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीच्या कर्मस्थानात अष्टमेश आलेले आहेत आणि कर्मेश नीच अवस्थेत आहेत. या दोन नकारात्मक बाबी असल्या तरी कर्मेश बुधदेवांचा नीचभंग होत आहे. उच्चीचे शुक्रदेव त्यांचा नीचभंग करीत आहे. त्यामुळे या काळात तुम्ही कार्यरत राहाल. अत्यंत संघर्षमय पद्धतीने तुमचं कार्य सुरू राहील. पहिल्या क्षणाला निर्णय घेऊन तुम्ही प्रचंड कार्य कराल आणि थोड्या वेळाने पुन्हा नैराश्य येईल. अशा संघर्षातून तुमची वाटचाल सुरू राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा महिना मोठ्या लाभाचा म्हणता येईल. लाभाचा, प्रगतीचा, समृद्धीचा असा हा काळ आहे. अनेक मार्गांनी अर्थप्राप्ती होणं, जुन्या वास्तूतून, वाहनातून, शेअर्समधून तुम्ही जिथे जिथे गुंतवणूक केली असेल तेथून लाभ होण्याचे योग तुमच्यासाठी निर्माण झाले आहे. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात खर्चाचे अनेक योग आहेत. हॉस्पिटलवर, कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी, नातेवाईकांसाठी, मित्रांसाठी तुम्ही खर्च करणार आहात. काही प्रवास देखील तुमचा होताना दिसून येत आहे. कौटुंबिक खर्च जे दर महिन्याला लागू असतात ते तुम्हाला लागू राहणार आहे, म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस हा प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी या महिन्यातील सात, सोळा आणि सव्वीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर पाच, चौदा आणि चोवीस हे दिवस तणावाचे जातील.
या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील म्हणून तशी मानसिकता तयार करून वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मार्च महिन्याचा विचार केला असता एकोणतीस मार्च रोजी शनिदेव राशी परिवर्तन करीत आहे. शनिदेव हे कर्माचे कारक मानले जातात. योग्य कर्म आणि त्यासोबत योग्य दान या दोन गोष्टी केल्याने ते प्रसन्न होतात, आपल्याला शुभ फळं देतात. म्हणून या काळात तुम्ही योग्य कर्मासह दान देखील करायला हवं. त्यानुसार कन्या राशीसाठी सांगायचं झाल्यास तुम्ही आपल्या क्षमतेनुसार पैसे दान करू शकतात किंवा मूगडाळ दान करू शकतात. विशेषतः तृतीयपंथी व्यक्तींना या गोष्टीचं तुम्ही दान करायला हवं. या उपायाचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील म्हणून हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने मार्च दोन हजार पंचवीस हा महिना कन्या जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात पुढील राशीचं भविष्य आपण समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.